नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. शेळगाव जिल्हा परिषद गटातून मांगले यांनी निवडणूक लढवावी या मागणीसाठी ग्रामस्थांचे बेमुदत उपोषण सुरू. देवगाव बुद्रुक येथील समाजीक कार्यकर्ते दिनेश मांगले यांच्या घरासमोर उपोषण सुरू. निवडणुकीला होकार दिल्याशिवाय उपोषण मागे घेणार नसल्याचा केला निर्धार. निवडणूक लढण्याच्या मागणीसाठी उपोषण तालुक्याच्या इतिहासातील पहिली घटना. ग्रामस्थांनी उपोषण सुरू केल्याची माहिती मिळताच दिनेश मांगले यांची गावाकडे धाव. उपोषणकर्ते ग्रामस्थांची भेट घेऊन उपोषण मागे घेण्याची विनंती. दिनेश मांगले काय निर्णय घेतात तालुक्याचं लक्ष.
नाही, आम्हाला वाटतं निवडणूक लढवावं त्यांनी. आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी उभे आहेत.
काय होईल, निवडून येतील का ते?
शंभर टक्के.
आता किती दिवस उपोषण करणार आहे तुम्ही?
बेमुदत, जोपर्यंत ते हो म्हणत नाही तोपर्यंत.
बेमुद्दत.
अ, मांगले साहेब जिल्हा परिषद लढवण्यासाठी तयार होण्यासाठी आम्ही इथं जे उपोषण चालू आहे त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्व महिला शेळगाववरून आलेलो आहोत.
हं.
जोपर्यंत ते येऊन म्हणत नाहीत युवा पोरांना यांना आणि पोरं येणारच आहेत आता तरुण मंडळी, जोपर्यंत येऊन म्हणत नाही तुमच्या हातानेच फॉर्म भरा तोपर्यंत आम्ही इथनं उठत नाही.
मांगले साहेब यांनी इलेक्शनला आमच्या अडीअडचणीसाठी उभं राहावं म्हणून आम्ही बेमुदत उपोषणाला बसलेलो आहोत.
हा.
मांगले साहेब जर उभा राहिले नाही उभं राहिले तर आम्ही त्यांना उभं करण्यासाठी, हे कन्व्हिन्स करण्यासाठी अजित उपोषणाला बसलो. आमची भूमिका एवढीच आहे, जोपर्यंत कन्व्हिन्स होत नाहीत आम्हाला इथं येऊन जोपर्यंत ते शब्द देत नाहीत किंवा मी उभा राहतो तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
आता की आपल्याला मी त्यांना शांत करतोय, त्यासाठी मी आलो ताबडतोब. मला ज्यावेळी त्यांनी सांगितलं की आम्ही असं असं करायला लागलोय, म्हणलं ही गोष्ट आता कि- बऱ्याच लोकांना अजून माहिती नव्हती ती मी त्यांना काय बोलूय, मला मी स्पीचलेस आहे. मी सुद्धा सकाळपासून तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझ्या लेकरांची शपथ घेऊन सांगतो, मी सुद्धा सकाळपासून जेवण केलेलं नाही.
या बातमीचे प्रायोजक आहेत Jagdamb e bike showroom Paranda. नवा वेग नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. एक वर्ष warranty guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता गोलाई चौक, सोनारी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील शेळगाव जिल्हा परिषद गटातून देवगाव बुद्रुक येथील समाजीक कार्यकर्ते दिनेश मांगले यांनी निवडणूक लढवावी या मागणीसाठी शेळगाव गटातील ग्रामस्थांनी शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर रोजीपासून दिनेश मांगले यांच्या घरासमोर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. ग्रामस्थांनी उपोषण सुरू केल्याची माहिती मिळताच मांगले यांनी पुणे येथून गावाकडे धाव घेतली. रात्री उपोषणस्थळी पोहोचून चर्चा केली व उपोषण मागे घेण्याची विनंती केली. जेकटेवाडी ग्रामपंचायत सदस्य तुकाराम खामकर, चिंचपूर बुद्रुक येथील जॉकी शिंदे, गोसावीवाडीचे दत्ता आरे यांनी उपोषण सुरू केलं आहे.
दिनेश मांगले यांच्या घरासमोर सुरू असलेल्या या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी शेळगाव गटातील जवळपास पंधरा गावातील नागरिक, महिला उपोषणस्थळी दाखल झाल्या आहेत. चर्चेअंती काय निर्णय होणार याकडे तालुक्याचं लक्ष लागलं आहे. निवडणूक लढवण्याच्या मागणीसाठी उपोषण करणे हे परंडा तालुक्याच्या इतिहासातील पहिली घटना आहे. पहा काय म्हणाले ग्रामस्थ.
नगरी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सध्या परंडा तालुक्यातील देवगाव बुद्रुक येथे आहे आणि या ठिकाणी या देवगाव बुद्रुकचे जे सुपुत्र आहेत, एक समाजसेवक आहेत, त्यांच्या घरासमोर आज काही महिला आणि पुरुषांनी एक बेमुद्दत असं उपोषण सुरू केलेलं आहे. तुम्ही माझ्या पाठी मागे पाहू शकता, ह्या ठिकाणी उपोषण चालू आहे आणि हे घर आहे देवगाव येथील दिनेश मांगले या एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्या घरासमोर उपोषण चालू आहे. आणि हे उपोषणचं नेमकं कारण काय आहे आणि कशासाठी या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत, यासाठी उपोषणकर्ते स्वतः त्यांचं काय विचार आहे आणि काय मागणी आहे ते आपल्याला माहिती देणार आहेत. नाव सांगा.
माझं नाव बालाजी शिवाजी गटकळ, पां पांढरेवाडी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद.
तुम्ही पांढरेवाडीचे आहेत.
हा.
माझं आज या ठिकाणी उपोषण कशासाठी सुरू केलंय तुम्ही?
ही दिनेश भाऊ जे आहेत ना, दिनेश मांगले साहेब, त्यांनी इलेक्शनला आमच्या अडीअडचणीसाठी उभा राहावा म्हणून आम्ही बेमुदत उपोषणाला बसलेलो आहोत.
हा, बरं, त्यांनी ह्या भागातले काय कामं केलेत तुम्ही थोडं सांगा.
काय इथलं हे तळ्याचं इथलं होतं, तिथं उप मोर्चा काढला, उपोषण केलं, असं काम करायची त्यांची कॅपॅसिटी आहे म्हणून आमचा त्यांच्यावर विश्वास आहे.
जर त्यांनी ठरवलं की बाबा मला इलेक्शन लढायचंच नाही तर तुमची काय भूमिका राहील?
आमची भूमिका त्यांनी तर जोपर्यंत आम्हाला होकार देत नाही तोपर्यंत आम्ही असंच बेमुदत उपोषणाला बसणार आहोत इथेच.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार, मी तुकाराम सुग्रीव खामकर, ग्रामपंचायत सदस्य, जगटेवाडी.
जगतेवाडी.
हो.
काय मागणी आहे तुमची आणि उपोषणाचं कारण काय आहे?
जे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्या त्यामध्ये आमच्या शेळगाव सर्कलमधील जिल्हा परिषद सर्कलची जागा जी ओपन पुरुष पडलेली आहे त्यासाठी मांगले साहेब जर उभा राहिले नाही उभं राहिले तर आम्ही त्यांना उभं करण्यासाठी, हे कन्व्हिन्स करण्यासाठी आज इथं उपोषणाला बसलो.
तुम्ही कधीपासून उपोषण सुरू केलंय?
आजचा दिवस, आजच्यापासून उपोषण आम्ही आज चालू केलेलं आहे.
किती दिवसाचं उपोषण आहे, कसं आहे
जोपर्यंत हो ते हो म्हणत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण बंदच करणार नाहीत, कंटिन्यू चालू ठेवणार.
एक सांगा की काय तुमच्या भागातले काय समस्या आहेत आणि कोण सोडू शकतं असं काय तुम्हाला वाटतं?
भरपूर अशा समस्या आमच्या भागामध्ये. एक तर खंडेश्वरी प्रकल्प म्हणून जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पाचं एक चार पाच वर्ष झालं, पाच सहा वर्ष झालं काम रखडत रखडून पडलेलं होतं आणि मांगले साहेबांनी स्व खर्चाने त्यांचा पदर खर्च करून जे मोर्चा काढला बुम बुमला एक पन पन्नास साठ ट्रॅक्टरचा, त्यामुळे त्याने त्यांचे काम करण्याची पद्धत आणि त्यांचं धाडस हे बघून आम्ही त्यांच्यावर विश्वास टाकून आम्ही त्यांच्यासाठी हे उपोषण चालू केलेलं आहे.
तर या ठिकाणी काही महिला देखील या उपोषणाच्या ठिकाणी आलेल्या आहेत. तुमचं नाव आणि गाव सांगा.
अश्विनी मगर, शेळगाववरून आले मी.
शेळगाववरून.
हम्म.
अ, काय मागणी आहे तुमची आणि कशासाठी आला?
अं, मांगले साहेब जिल्हा परिषद लढवण्यासाठी तयार होण्यासाठी आम्ही इथं जे उपोषण चालू आहे त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्व महिला शेळगाववरून आलेलो आहोत.
हं. तर त्यांनी निवडणूक लढवावी असे आग्रह का आणि त्याच्या मागचं कारण काय?
गोर गरीब शेतकऱ्याच्या घरातून जन्माला आलेलं व्यक्तिमत्व आहे. त्याला गरीबाच्या दुःखाची, शेतकऱ्याच्या दुःखाची आणि तळमळीची जाण आहे. घराणेशाही भत झाली हो, तेच तेच बघून कंटाळा आला लोकांना. काय प्रगती बघताय? शेळगाव महापुरामध्ये आता अडकलं होतं, गावातले नेते पुढारी सगळे गायब. मांगले साहेब त्यावेळेस अडचणीत होते, ठीक आहे, त्यांचा ऍक्सिडेंट झाला होता, पण फोनवर कंटिन्यू विचारपूस होती, गावात सर्व बरे आहेत का, ताई सगळे बरे आहेत का. तर बदल पाहिजे हो काहीतरी. शेतकरी पुत्र आहे, गरिबीतून पुढे आलेले आहेत, त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे. त्यांना आम्ही उभा राहण्यासाठी म्हणजे तयार करणारच. आणि जे उपोषण चालू आहे त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आमच्या आणखीन महिला येणार आहेत, आमचा पूर्ण पाठिंबा आहे शेळगाव मधून त्यांना. आमची इच्छा आहे की त्यांनी उभा राहावं, आमच्या गोरगरिबांच्या समस्या तेच समजू शकतात, कारण घराणेशाहीवाल्यांनी आतापर्यंत काही केलेलं नाही.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
परमेश्वर शिवदास कदम, देवगाव बुद्रुक, तालुका परांडा.
काय मागणी, कशासाठी उपोषणाला बसला?
उपोषणाला म्हणजे मांगले साहेब आमच्या सगळ्याचं नेतृत्व माणूस चांगला आहे ते, त्याच्यासाठी उपोषणाला बसलो.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव राहुल दादा सावंत, सावंतवाडी, चिंचपूर बुद्रुक, पाटला चिंचपूर इथला रहिवासी आहे मी.
काय मागणी आणि कशासाठी इथं आज तुम्ही आलात? मागणी तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला एकच वाटतं की ह्यांनी निवडणुकीत उभाच राहावं यासाठी आम्ही उपोषण तर घेतलेलंच आहे, पण आणि ह्यांना उभा करून निवडून आणणार आम्ही.
आता त्यांनी नकार दिलाय.
नकार दिला तरी आता हे कसं आहे माहिती आहे का, युवा पोरांच्या आणि युवा यांच्या हातामध्ये आहे. आता जर आम्ही हातात घेतलंय जनतेने, ते उभाच राहणार ते, आणि आम्ही उभाच करणार त्यांना.
शेळगाव जिल्हा परिषद अ, गटातून निवडणूक लढवावी या मागणीसाठी आज अ, दिनेश मांगले यांचे काही कार्यकर्ते, या भागातील अ, काही शेतकरी आणि ग्रामस्थ त्यांच्या घरासमोर उपोषणाला बसलेले आहेत. ही जशी माहिती त्यांना मिळाली ते पुण्याहून आता रात्री जवळपास आठ वाजलेले आहेत. त्या या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी पुण्याहून आता जस्ट दाखल झालेले आहेत. अ, तर या ठिकाणी जे त्यांचे कार्यकर्त्यांची मागणी आहे तर त्यांची काय भूमिका आहे हे पण आता आपला तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. अ, तर मला सांगा सर, की हे हे कार्यकर्ते आहेत, या भागातील काही शेतकरी आहेत, नागरिक आहेत, तर त्यांची मागणी आहे की तुम्ही जिल्हा परिषदची निवडणूक लढवावी आणि तुम्ही अ, घोषणा केली होती की मी निवडणूक लढणार नाही, त्याच्यामुळे त्यांनी आज उपोषण सुरू केलेलं आहे. तर काय भूमिका आहे तुमची, काय सांगाल?
मला
राहू द्या.
म्हणजे शब्दात सांगता येणार नाही या गोष्टी, जे काही प्रेम सगळ्यांकडनं मिळतंय, म्हणजे अक्षरशः अं, म्हणजे मी भावूक झालो या गोष्टीमुळे की मी राजकारणासाठी समाजकारण किंवा कुठलेही कार्य मी कर आजपर्यंतही करत आलेलो नाही ना भविष्यातही करत राहणार. आज प्रत्येक शेतकरी कर्जबाजारी झालेला होता, आम्ही सगळ्यांना आश- आव्हान दिलं आणि खंडेश्वरवाडीचा जो उठाव केला तेव्हापासून माझं नेतृत्व, मी काय जन्माला कुठल्याही राजकीय घराण्यात आलो नाही. माझे वडील हे शेतकरीच होते, आज पण त्यांचं वय जरी सत्तर वर्ष झालेलं असलं तरी ते शेतीच करतायत. आणि कुठंतरी आज मला कुठल्या गोष्टींची कमतरता नाहीये, पण काय होतंय की राजकारणामध्ये यायचं म्हणल्यानंतर मला बऱ्याच आज काही प्रपंच आहेत, काही गोष्टी आहेत, काही व्यवसाय आहेत, अनेक गोष्टींच्या अडचणी आल्या गेल्या. लोकांनी जेव्हा जेव्हा मी भावनिक साथ घातली तेव्हा तेव्हा आज इथं चुरमुरे आणि फरसांवरती खाऊन वयाच्या ऐंशी वर्षाचे ते बाबा बसले, त्यांना त्यांच्यापासूनचे चौदा वर्षाच्या तरुणापर्यंत प्रत्येकाने, प्रत्येक मायमाऊलींनी प्रत्येकाने साथ आता मला दिलेली आहे. पण मी हा निर्णय घेतल्याच्या नंतर मला अनेक कॉल आले, मला अनेक पोरं म्हणली आम्ही असं करणार आहे. म्हणलं काय आवश्यकता नाही या गोष्टींची, आपण आपण राजकारणी नाही आहेत किंवा आपल्या मागं कुठले घराणेशाही नाहीये, आपल्या मागं कोणी कोण बा काय म्हणतो पाठराखा नाही, पाठिंबा नाही. ती आज म्हणजे तुमच्या माध्यमातून सांगेल की अक्षरशः येत असताना सुद्धा आता सुद्धा मला एक कॉल आला, त्याच्यात सुद्धा प्रत्येक जण एकच म्हणतंय की साहेब आम्हाला बाकी काय नाही माहिती, तुम्ही उभा राहिले पाहिजे, कारण की आम्हाला तुमच्यामध्ये काहीतरी एक नवीन दिसतोय, आशेचा किरण वाटतोय. पण मी त्यांना मी तरीही आजही सांगतोय आता की आपल्याला मी त्यांना शांत करतोय, त्यासाठी मी आलो ताबडतोब. मला ज्यावेळी त्यांनी सांगितलं की आम्ही असं असं करायला लागलोय, म्हणलं ही गोष्ट आता बऱ्याच लोकांना अजून माहिती नव्हती, ती मी त्यांना काय बोलूय, मला मी स्पीचलेस आहे. मी सुद्धा सकाळपासून तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझ्या लेकरांची शपथ घेऊन सांगतो, मी सुद्धा सकाळपासून जेवण केलेलं नाही. फक्त एकच आहे की जे तुम्ही निर्णय घेताय हा चुकीचा आहे, आपण हे इथं कुठंतरी थांबलं पाहिजे. आपल्याला लढा द्यायचा आहे तर सगळ्यांनी मिळून ज्यावेळी साथ दिली जाईल त्यावेळी आपण लढू. पण मला असं वाटतंय की आपण आता हा निर्णय कुठंतरी उभा न राहण्याचा घेतलेला जो आहे तो सगळ्यांच्याच हिताचा आहे. ज्यावेळी आपण कुठल्याही पक्षाचा झेंडा न घेता उभा राहतो त्यावेळी त्या माणसाला एक हुकमी एक्का म्हणून ओळखलं जातं, तसं मला वाटतं की आपण सगळे माझ्यासाठी जे पाठीशी आहात, मी उद्या कुणाचंही सरकार आलं तरी मी त्यांच्या विरोधात हक्काने बोलू शकतो. आणि एक प्रामाणिक काम करत असताना एखाद्यावरती ज्यावेळी लेबल लागतं त्यावेळी तितक्या रीतीने समाजकार्य होऊ शकणार नाही आणि मला फ्री ठेवावं असं मी सगळ्यांना विनंती करतो.
तर या ठिकाणी कार्यकर्त्यांची भावना तर आहे की जोपर्यंत ते निवडणुकीला होकार देत नाही तोपर्यंत आम्ही ही उपोषण सुरू केलेलं माघार घेणार नाही, ही भावना कार्यकर्त्यांची आहे. आणि दिनेश मांगले यांनी स्वतः म्हणलेलं की तुमच्या कार्यासाठी, तुमच्या सेवेसाठी मी राजकारणात नसलो तरी मी समाजकारणासाठी मी तुमच्यासाठी कधीही तयार आहे आणि मला राजकारणापासून दूर ठेवा, कारण मी राजकारणाशिवायही समाजकारण करू शकतो, अशी त्यांची सध्या तरी भावना आहे. आणि आज ते पुण्याहून स्वतः ते आपल्या कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी आलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांच्या चर्चानंतर काय निर्णय होईल, सकाळी काय निर्णय होतील, काय कुणाचं मत परिवर्तन होतील, ह्यांच्यात मांगले शेवट तयार होणार का नाही निवडणूक लढण्यासाठी, किंवा कार्यकर्ते त्यांच्यासाठी काय आग्रह करतात, हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri Newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.